नागपूर शहरात गुन्हेगारी नियंत्रणासाठी आणखी एक पाऊल पुढे टाकण्यात आले असता धंतोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहुल नगर भागात एक नवीन पोलीस चौकी उभारण्यात आली असून या पुढाकारामुळे गुन्हेगारी नियंत्रणात येईल आणि पोलिसांचा प्रतिसाद अधिक जलद होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. राहुल नगर परिसर आता पोलीस संरक्षणाच्या दृष्टीने अधिक सक्षम होणार आहे. 2 जून रोजी दुपारी 12:30 वाजता झोन 2 चे DCP राहुल मदने आणि ACP Sudhir Nandanwar यांच्या हस्ते या नवीन चौकीचे उद्घाटन करण्यात आले असून या कार्यक्रमाला वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनामिका मिर्झापुरे, अनेक पोलीस अधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन राहुल नगर पोलीस चौकी खालील भागांना सेवा देणार आहे. राहुल नगर, प्रियंका वाडी, हिंदुस्तान कॉलनी, गजानन नगर, समर्थ नगर ही सर्व क्षेत्रे गुन्हेगारीदृष्ट्या संवेदनशील मानली जात असून या चौकीमुळे केवळ कायदा अंमलबजावणी सक्षम होणार नाही, तर समाजाशी अधिक प्रभावी संवाद साधता येणार आहे, असे पोलिसांनी यावेळी सांगितले. राहुल नगर पोलीस चौकीच्या स्थापनेने या भागातील शांतता, सुरक्षा आणि विश्वासात निश्चितच वाढ होईल, अशी स्थानिकांची प्रतिक्रिया आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
नाही, यामध्ये माननीय पोलीस आयुक्त सरांच्या आदेशान्वये की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे किंवा लोकांना कुठेतरी सुरक्षेची भावना आपल्यामुळे तयार झाली पाहिजे आणि ज्या ठिकाणी कुठेतरी झोपडपट्टी एरिया आहे त्या ठिकाणी कुठेतरी अवैध व्यवसाय किंवा जे अवैध शक्ती त्या ठिकाणी काम करतात आणि त्या ठिकाणी खरं जनतेतून पुढे तक्रार येत नाहीत. जनता आपल्यापर्यंत येण्यापेक्षा पोलिसांनी जनतेपर्यंत जावं हा जे SP सरांचा उद्देश आहे. जसं रोज पायी पेट्रोलिंग करतात किंवा मिटिंग घेतात, कॉर्नर मिटिंग घेतात. हा तसा राहुल नगर हा सेन्सिटिव्ह एरिया आहे. यापूर्वी या ठिकाणी गंभीर गुन्हे घडलेले आहेत. त्या ठिकाणी काय अवैध गतिविधी चालतात, यांना कुठंतरी या ठिकाणी रोख बसला पाहिजे किंवा या ठिकाणी पोलिसांचा जो एरिया डॉमिनन्स आपण म्हणतो की वर्चस्व पोलिसांचं प्रशासनाचं राहिलं पाहिजे आणि सामान्य नागरिकाला सुरक्षेची भावना तयार झाली पाहिजे. या भावनेतून माननीय पोलीस आयुक्त सरांनी या ठिकाणी आम्हाला आदेश दिलेले होते. त्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस उपायुक्त मुख्यालय यांच्या मदतीने या ठिकाणी आम्हाला 2 पोलीस चौक्या मिळाल्या आहेत. एक राहुल नगर आणि दुसरी रामनगर. या ठिकाणी तीही चौकी 2 दिवसात कार्यान्वित होत आहे. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी सामान्य लोकांना याचा फायदा होतो.